धुळे शहरातील महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री तुता खलाणे महाजन हायस्कूल येथे शनिवारी स्काउट गाईड विभागातर्फे आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी चुलीवरचा स्वयंपाक हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी स्काउट प्रमुख आर एस पावरा यांनी अभ्यासक्रमातील स्काउट गाईडचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. शाळेत राबविण्यात येणाऱ्या अशा विविध अनोख्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यात फायदा होईल अशी भावना यावेळी व्यक्त केली. भविष्यात उद्भवणाऱ्या कठीण प्रसंगांमध्ये आपण धीटपणे सामोरे जाण्याची हिंमत देखील या उपक्रमाच्या माध्यमातून मिळेल. अशा उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले. या उपक्रमात जवळपास तीस पथकांनी सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः स्वयंपाक करण्याचे धडे गिरविले. विशेष म्हणजे या उपक्रमात मुलांनी देखील चुलीवरचा स्वयंपाक बनविण्याचा आनंद घेतला. त्यात विद्यार्थ्यांनी विविध पदार्थ तयार केले. यात पाटवड्यांची भाजी, पोळी, भाकरी, व्हेज पुलाव, शेवभाजी, रसमलाई केक, भरीत, शेवयांची खीर, भेंडी मसाला, काजू मसाला, कढी, खिचडीसह अनेक चविष्ट पदार्थ तयार करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून कोणत्याही प्रसंगात स्वतःचे उदरभरण करता येईल इतपत स्वयंपाक आपल्याला करता यावा हे विद्यार्थ्यांना लक्षात आले. या विद्यार्थ्यांना स्काउट प्रमुख I P Gaikwad, R S Pawara, M B Thakur, शिक्षिका श्रीमती V M Thakur, B D Mali, Shrimati P B Khalane, Shrimati S Y Baviskar, Shrimati S R Mahajan, S S Devang, V L Mavli, V N Phulpagare, D N Chaudhari, S N Duse, S V Ahirrao यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, संचालक विजय जगताप, अमित सोनवणे, मुख्याध्यापक ए ए बागुल, माजी मुख्याध्यापक बी व्ही पद्मार, मुख्य लिपिक देवानंद ठाकूर, पर्यवेक्षिका V N Bhamre, V N Adave उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक Mahendra Jagtap, V D Sonawane, S U Mali, K S Borse यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून श्रीमती वाडिले, श्रीमती गुप्ता आणि श्रीमती माळी तसेच G R Mali, H D Sonawane sir यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम बी ठाकूर यांनी केले तर आभार पी सी सूर्यवंशी यांनी मानले.